आता सध्या आमच्याकडे द्राक्ष आहे 16 एकर.
बरोबर बरं. सुरुवात 1 एकरापासून केली होती तुम्ही?
हां, 1 एकरापासून सुरुवात केली होती. आज 2025 साली 16 एकर क्षेत्र आहे. 2005 पर्यंत बिगारी म्हणून काम केलं बाहेर.
हम्म, हम्म, हम्म.
सलग 10 वर्ष बाहेर काम केलं. 2005 नंतर आमच्याकडं 1 एकर द्राक्षे लावली आम्ही बाहेर कामाला जात जात.
बर. हम्म.
ती द्राक्षे आम्हाला पहिल्या वर्षी भरपूर पैसे झाले.
बर.
त्यावेळेला आमचा बेदाना होता. त्यानंतर मग आम्ही ग्राफ्टिंगचा व्यवसाय सुरू केला. बाहेर लोक बाबा बेगारी कामाला जायचं बंद करून ग्राफ्टिंगचा व्यवसाय सुरू केला.
हम्म, हम्म.
ग्राफ्टिंगमध्ये पडल्यामुळे आम्हाला बरीचशीच माहिती भेटायला लागली.
बर.
शेजारी पाजारी कुठं ग्राफ्टिंगला जाईल त्या एरियात आम्हाला माहिती माहिती भेटत होती.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं आम्ही नंतर मग 2006 साली परत 1 एकर द्राक्ष वाढवली.
बर.
अशी वाढवत वाढवत आमच्याकडे 2009 साली 3.5 एकर द्राक्ष झाली. का आम्ही त्यातून मार्केटमध्ये ज्यावेळेस उतरलो, सुरुवातीला आमच्याकडे थॉम्सन होतं.
हम्म, हम्म.
थॉम्सनमध्ये बऱ्यापैकी पैसे झालं. बऱ्यापैकी पैसे झालं म्हणजे एका एकरात 9-4 ह्या अंतरावर 1200 झाडं बसतात.
एका एकरात.
हां, एका एकरात.
हम्म, हम्म.
आम्हाला पहिल्या वर्षी एका एकरामध्ये मार्केटमध्ये उतरल्यानंतर 9 लाख रुपये झाले.
बर.
त्यातून खर्च एक 3 लाख रुपये झाला, 6 लाख रुपये राहिले.
हम्म.
तिथून पुढं आमची भडी बसत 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 अगदी 2012 साली 3 एकर शेत घेतलं, 3.5 एकर.
द्राक्षेवरती.
हां, त्या द्राक्षाच्या उत्पन्नावरती.
हम्म, हम्म, हम्म.
द्राक्षाच्या उत्पन्नावरती घरचे समजा कष्ट करणारे आमचे आम्ही घरचे स्वतः, त्यामुळं आम्हाला त्यावेळेला अडचण येत नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
2012 साली 3.5 एकर शेत घेतलं. एक 18 एक साल, 19 एक साल जाचलं, 20 21 चांगलं गेलं, 21ला अजून एक परत 3 एकर शेती घेतली.
बरं बरं. म्हणजे द्राक्ष उत्पन्नावरती.
हां, द्राक्षाच्या उत्पन्नावर. आम्हाला दुसरा बाकीचा काही सोर्स नाही. शेतकऱ्याला का परवडतंय, ज्यावेळेस शेतीचा डॉक्टर स्वतः होईल त्यावेळेस हे द्राक्ष शेती परवडते.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
नवीन शेतकरी जर कोण उतरणार असेल तर त्याला पहिल्या स्टार्टला 6.5 लाख रुपये पूर्ण स्ट्रक्चर खर्च येतोय. म्हणजे डेव्हलप असेल, ड्रीप असेल, त्यानंतर रोपं असतील, फाउंडेशन असेल, तार असेल, ही समजा एरिया तयार करायला 6.5 लाख रुपये जातात.
बरोबर. हम्म, हम्म. फाउंडेशन. हम्म. म्हणजे रोपासकट.
हां, रोपासकट 6.5 लाखात अधिक ही खर्च 3 लाख रुपये, 9 ते 9.5 लाख रुपये, हां, 10 लाखापर्यंत पहिल्या वर्षी एका.
म्हणजे म्हणजे साधारण 10 लाखापर्यंत जाते म्हणा. मंडळी नमस्कार. सध्या आपण आहे पंढरपूर तालुक्यातील द्राक्षेसाठी फेमस असलेले गाव म्हणजे कासेगाव. तर इथं आपण एका प्रगतशील शेतकऱ्याला भेट देण्यासाठी आलेलो आहे, कारण या शेतकऱ्याने 1 एकरापासून सुरुवात केली होती. मी सुरुवातीला 1 एकरामध्ये द्राक्षाची लागवड केली होती काही वर्षापूर्वी आणि त्यांचा म्हणजे त्यांनी ज्यावेळेस सुरुवात केली होती त्यांना खूप अडचणी, खूप त्यांचा खडतर प्रवास होता. याबद्दल आपण माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. आणि आपण सध्याला बघतोय की बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागा फेल चाललेल्या आहेत. म्हणजे एक वर्षी माल लागतोय, दुसऱ्या वर्षी माल लागत नाही, पण ह्या शेतकऱ्याचा प्रत्येक वर्षी माल एक्सपोर्ट होतोय आणि इतर शेतकऱ्यांपेक्षा यांची शेती करण्याची पद्धती वेगळ्या प्रकारे आहे. आधुनिक पद्धतीने ते शेती करत आहेत आणि यांच्या बागेमध्ये 3 ते 4 व्हरायटीची यांनी लागवड केलेली आहे. म्हणजे जमीन कशा प्रकारे कुठल्या वाणासाठी कुठली जमीन निवडलं पाहिजे, तर याबद्दल सुद्धा त्यांनी आपल्या योग्य पद्धतीने मार्गदर्शन करणार आहेत. तर संपूर्ण माहिती, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी नमस्कार. हेच ते प्रगतशील शेतकरी आहेत कासेगाव या गावामधील, त्यांच्याशी आज आपण चर्चा करण्यासाठी आलो आहे. तर चला तर मग त्यांचा परिचय जाणून घेऊया आणि चर्चा करूया. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या ना.
माझं नाव गुरुदेव दत्तात्रय शिनगारे, मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर मागील किती वर्षापासून तुम्ही द्राक्ष शेती करताय?
द्राक्ष शेती 2000 सालापासून करतोय.
2000 सालापासून.
2006 सालापासून मार्केटमध्ये आलोय.
बरोबर. कशी सुरुवात केली होती? सुरुवातीला किती एकर बाग होती वगैरे?
सुरुवातीला आमचा परिचय खूप खडतर आहे. सुरुवातीला आम्ही दुसरे बिगारी म्हणून जात होतो.
बर.
2005 पर्यंत बिगारी म्हणून काम केलं बाहेर. सलग 10 वर्ष बाहेर काम केलं. 2005 नंतर आमच्याकडं 1 एकर द्राक्षे लावली आम्ही बाहेर कामाला जात जात. ती द्राक्षे आम्हाला पहिल्या वर्षी भरपूर पैसे झाले. त्यावेळेला आमचा बेदाना होता.
1 एकर लावली होती?
हां, सुरुवातीला 1 एकर लावली होती. त्यानंतर मग आम्ही ग्राफ्टिंगचा व्यवसाय सुरू केला. बाहेर लोक बाबा बेगारी कामाला जायचं बंद करून ग्राफ्टिंगचा व्यवसाय सुरू केला. ग्राफ्टिंगमध्ये पडल्यामुळे आम्हाला बरीचशीच माहिती भेटायला लागली.
बरं.
शेजारी पाजारी कुठं ग्राफ्टिंगला जाईल त्या एरियात आम्हाला माहिती भेटत होती. त्यामुळं आम्ही नंतर मग 2006 साली परत 1 एकर द्राक्ष वाढवली. अशी वाढवत वाढवत आमच्याकडे 2009 साली 3.5 एकर द्राक्ष झाली. का आम्ही त्यातून मार्केटमध्ये ज्यावेळेस उतरलो, सुरुवातीला आमच्याकडे थॉम्सन होतं. थॉम्सनमध्ये बऱ्यापैकी पैसे झालं. बऱ्यापैकी पैसे झालं म्हणजे एका एकरात 9-4 ह्या अंतरावर 1200 झाडं बसतात.
एका एकरात?
हां, एका एकरात. आम्हाला पहिल्या वर्षी एका एकरामध्ये मार्केटमध्ये उतरल्यानंतर 9 लाख रुपये झाले.
बरं.
त्यातून खर्च एक 3 लाख रुपये झाला, 6 लाख रुपये राहिले. तिथून पुढं आमची भडी बसत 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 अगदी 2012 साली 3 एकर शेत घेतलं हां, त्या द्राक्षाच्या उत्पन्नावरती.
द्राक्षेवरती.
द्राक्षाच्या उत्पन्नावरती घरचे समजा कष्ट करणारे आमचे आम्ही घरचे स्वतः. त्यामुळे आम्हाला त्यावेळेला अडचण येत नव्हती. 2012 साली 3.5 एकर शेत घेतलं. तिथून पुढं 2012 साली पहिल्या वर्षी रान 3.5 एकर घेतलं. त्या रानाचे पैसे 2 वर्षात 3.5 एकरावर नील झाले.
म्हणजे त्यातले येणार 3.5 एकरातल्या येणाऱ्या उत्पन्नावरच त्यावेळेला आम्ही असं नियोजन केलं होतं की रान घ्यायचं, पैसे बाहेरचं घालायचं, बाहेरनं काढून घालायचं, पण ते 2 वर्षात कव्हर करायचं. ते 2 वर्षात सक्सेस झालं आम्ही तिथं.
बरोबर.
2015-16 सालापर्यंत आमचं अगदी व्यवस्थित चाललं. 2016 सालापासून थोडी अडचणी यायला लागल्या.
बर.
अडचणी यायला म्हणजे लेबरची अडचण यायला लागली, क्षेत्र वाढल्यामुळं अडचण यायला लागली ना. आमच्याकडे 2013 साली 6.5 एकर द्राक्षे झाली.
बरोबर आहे.
तिथून पुढं आम्हाला अडचण <clears throat> लेबरची जाणवायला लागल्यावर मग आम्ही परत जरा तंत्रज्ञानात उतरलो. ट्रॅक्टर घेतले, ब्लोअर घेतले, फवारणी साधनं केली, पाण्याची साधनं, ड्रीप, टँक. त्यामुळे ह्या आमचा ह्याकडं खर्च जास्त व्हायला लागला. त्यानंतर 2016 सालापासून 2 वर्ष आमची व्यवस्थित गेली, 19-18पर्यंत व्यवस्थित गेले. 18पासून आम्हाला अडचणी आल्या म्हणजे कोरोनाची अडचण.
कोरोनाची सर्वांनाच.
हां, कोरोनाच्या अडचणीत आमचं फार नुकसान झालं. तरी बी आम्हाला एक 18 एक साल, 19 एक साल जाचलं, 20-21 चांगलं गेलं, 21ला अजून एक परत 3 एकर शेती घेतली.
बरं बरं. म्हणजे द्राक्ष उत्पन्नावरती.
हां, द्राक्षाच्या उत्पन्नावर. आम्हाला दुसरा बाकीचा काही सोर्स नाही. त्यातून मुलाची शाळा आहे, मुलीची शाळा आहे, हे बाकीचा परपंच समजा बघत आम्हाला ह्यात आता सध्या आमच्याकडे द्राक्ष आहे 16 एकर.
बरं बरं बरं. सुरुवात 1 एकरापासून केली होती तुम्ही?
हां, 1 एकरापासून सुरुवात केली होती. आज 2025 साली 16 एकर क्षेत्र आहे.
बरं, अरे वा.
आमच्या तिघा भावांचे कुटुंब आहे, एकत्र फॅमिली.
बरोबर. आता द्राक्ष म्हटल्यानंतर कसं आहे की ह्याला सुरुवातीला खर्च लय करावा लागतो. म्हणजे उत्पन्न हातात यायच्या आधी एकराला साधारण 3 ते 4 लाख खर्च करावा लागतो. बरोबर.
कसं आहे, एका एकराला पेस्टिसाइड, केमिकल आणि फर्टिलायझर ह्याचा खर्च हे 3 लाख रुपये आहे. पण जर पहिल्या वर्षीला स्ट्रक्चर जर करायचं असेल, नवीन शेतकरी जर कोण उतरणार असेल तर त्याला पहिल्या स्टार्टला 6.5 लाख रुपये पूर्ण स्ट्रक्चर खर्च येतोय.
नवीन शेतकरी एखादा करणार.
म्हणजे डेव्हलप असेल, ड्रीप असेल, त्यानंतर रोपं असतील, फाउंडेशन असेल, तार असेल, ही समजा एरिया तयार करायला 6.5 लाख रुपये जातात.
बरोबर. फाउंडेशन. म्हणजे रोपासकट.
हां, रोपासकट 6.5 लाखात अधिक ही खर्च 3 लाख रुपये, 9 ते 9.5 लाख रुपये, हां, 10 लाखापर्यंत पहिल्या वर्षी एका एकरात जाते.
म्हणजे म्हणजे साधारण 10 लाखापर्यंत जाते म्हणायचं. बरोबर.
ते आम्हाला कसं मागचं थोडं होतं स्ट्रक्चर आहे, आम्ही ह्यात पहिल्यापासून म्हणजे अगदी आम्ही मांडव सुद्धा बागाचं घरच्या घरी स्वतः केलेत, शेड घरच्या घरी स्वतः केलेत, बेदाना करत होतो ते बी शेड घरच्या घरीच केलंय.
हम्म, हम्म. हम्म.
आणि बऱ्यापैकी आमचं आयुष्य म्हणजे जे सुरुवातीपासून आम्ही ह्यातच आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे पूर्ण वेळ तुम्ही ह्यातच घालवला म्हणजे.
माझे 7वी शाळा झाली, जशी शाळा सोडली तसंही द्राक्षात आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मला कधी अडचण आली नाही, गायडन्स नाही किंवा कोण मास्तर म्हणून एक नवीन आता हे फॅक्ट आला आहे तो मास्तरही नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे सगळं तुमच्या अभ्यासावर आणि हिमतीवर तुम्ही सगळं इथपर्यंत आलाय.
हां, आणि ह्यात शेतकऱ्याला का परवडतंय, ज्यावेळेस शेतीचा डॉक्टर स्वतः होईल त्यावेळेस हे द्राक्ष शेती परवडते.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
नाहीतर
आता हल्ली अलीकडे बघताय आता तर बरेच शेतकऱ्यांनी बागा काढून टाकायला लागले. ते काशीगाव गावात तर बघितलं की 40% तर शेतकऱ्यांनी.
हा हा 40% शेतकऱ्यांनी बागा काढायला लागलेत.
हां.
हाच प्रॉब्लेम आहे. ह्यात कायच होतंय, PGR management, pesticide management आणि फर्टिलायझर मॅनेजमेंट.
हम्म. हम्म.
आता कसं होतं माहिती आहे का, हे गायडन्स म्हणजे एक मास्तर लोकांचं काय चाललंय माहिती आहे का, समद्याला एकसारखं, त्याला रान निवडा लागतं या, काळे भारी रानावर द्राक्षे जास्त त्रास देते या,
हम्म. हम्म. हम्म.
मुरमाड रानावर खर्च कमी आहे पेस्टिसाईडचा आणि औषधाचा खर्च कमी आहे, त्यात अडचण नाही लय.
हम्म. हम्म.
पण जिथं खर्च कमी जास्त होतोय तिथं मॅनेजमेंट मास्तर लोकांनी बिघडवलंय ना.
हम्म. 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 बरं, आता सुरुवातीला जर समजा एखाद्या नवीन शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर त्यांनी जमिनीची निवड कशी करावी, कुठल्या प्रकारची जमीन निवडली पाहिजे द्राक्षासाठी? काय ह्याच्यामध्ये असं आहे की ह्या वाणासाठी ही जमीन पाहिजे, म्हणजे काळी किंवा खडकाळ, असं काय असतं का यामध्ये?
तसं असतं या.
हम्म.
हे कसं, आज माझ्याकडं माणिक चमन आहे, माणिक चमनला मुरमाड रान आहे, तर मी जवळजवळ 6 वर्ष झालं त्यातलं एक्सपोर्ट करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
6च्या 6 वर्ष एक्सपोर्ट म्हणजे त्यात मला काही अडचण आली नाही.
हम्म.
पण आता एक नवीन रान घेतलेलं आहे, ते ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे अगदीच अगदी 7-8 फुटापर्यंत ब्लॅक सॉईल आहे.
हम्म. म्हणजे काळी जमीन आहे पूर्णपणे.
हां, पूर्ण काळी जमीन आहे, 7-8 फुटापर्यंत काळी जमीन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यात मला जाचायला लागले म्हणजे काय, अपटेक होत नाही.
मग तिथं कुठला वाण लावलेला आहे तुम्ही?
तिथं मी सुपर व्हरायटी निवड केली आहे.
सुपर, म्हणजे प्रॉब्लेम यायला लागला त्या जमिनीमध्ये.
हां, त्या जमिनीमध्ये प्रॉब्लेम यायला लागलाय.
बरं, मग त्या त्या ठिकाणी तुम्ही दुसरा कुठला वाण लावला असता तो आला असता का? सगळ्या त्या काळ्या जमिनीमध्ये सगळ्यालाच प्रॉब्लेम आहे तो?
नाही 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 नाही, काळ्या जमिनीला सुपर हाच वाण आहे. मी ह्याच्यावर बऱ्यापैकी सर्च करून सर्वे करूनच निवडलेला प्लॅन ती वाण आहे.
हम्म. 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 हम्म.
तिथं म्हणजे सक्सेस वाण हा सुपरच होतोय, दुसरा कुठला वाण होत नाही काळ्या भारी जमिनीला.
हम्म. हम्म.
त्याला अंगचं नत्र व्हेरिएशन जास्त आहे, त्यामुळे नत्र अपटेक जास्त असल्यामुळे ती नत्र जास्त उचलते.
हम्म. हम्म.
माणिक चमनलाही मुरमाडच पाहिजे.
हम्म. हम्म.
आता नवीन एक लावणार आहे, ते एक 2 एकराचं रजिस्ट्रेशन आहे, ते लावणार आहे.
आता
आरा 35 आरा 36 सह्याद्रीशी ही केलेलं आहे, ॲग्रीमेंट झालेलं आहे.
हम्म. हम्म. 14 एकर सगळं द्राक्ष क्षेत्र आहे तुमचं, त्यामध्ये कुठलं कुठलं व्हरायटी लावले तुम्ही आता?
आता त्यामध्ये आहे 3 एकर आहे माणिक चमन,
हम्म. त्यासाठी तुम्ही खडकाळ जमीन वापरली का?
खडकाळ जमीन निवड केलेली आहे.
हम्म.
3 एकर आहे अनुष्का,
हम्म.
आणि अजून एक ठिकाणी वरल्यामुळे तिकडे एक 2 एकर असे. अनुष्का 5 एकर आहे, माणिक चमन 3 एकर आहे आणि 7 एकर सुपर आहे.
हम्म. सुपर आहे. बरं, तर ह्या सर्वांची तुम्ही तिन्ही पण एका टायमिंगला लागवड केलेली, एक बागा धरलेले आहेत का असं मागं पुढं काय बागा धरलेले आहेत तुम्ही?
नाही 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 नाही, मागं पुढं धरतोय आम्ही. का तर आम्हाला ब्लॅक सॉईलला अडचण येते, पहिल्या स्टार्टला वापसा कंडिशन नसते.
हम्म. हम्म, हम्म.
आम्हाला काळ्या रानावर लेट धरावं लागतं.
हम्म, हम्म.
लेट म्हणजे सर्वसाधारण 25 नोव्हेंबरच्या पुढे धरतो आम्ही.
हम्म, हम्म.
आणि खडकाळ जमीन जी आहे तिथं आम्ही अगोदर धरतो. अगोदर म्हणजे अगदी आता आमची सुरुवातीची छाटणी आहे 10 नोव्हेंबरला आणि शेवट आहे तो 23 डिसेंबर.
हम्म, हम्म.
म्हणजे हा आमचा 1.5 महिन्याचा कालावधी असतो.
हम्म.
ह्या 1.5 महिन्या कालावधी म्हणजे आमचं प्रत्येक वर्षीचं शेड्यूल आहे. ह्या शेड्यूलमध्ये आम्ही परफेक्ट बसतो.
हम्म, हम्म.
पण कसं होतंय, काय वेळेला पाऊस येतोय अचानक, हे होतंय ते होतंय, पण त्याला काय पर्याय नाही.
बरोबर.
<clears throat> Early धरून रेट भेटत नाहीत, व्यापारी लोकांची कमतरता येते.
हम्म, हम्म, हम्म.
लेट धरून आम्ही आपला हा यात सक्सेस आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सक्सेस.
आता हे आता जे आपण ज्या प्लॉटमध्ये बसलोय तो सुपर आहे ना प्लॉट?
नाही, माणिक चमन आहे.
ही माणिक चमन आहे. तर ह्या माणिक चमन लागवड कधी केली होती?
हा, माणिक चमन.
तुम्ही म्हणला होता 13 पीक घेतले, साधारण किती वर्ष झाले याला?
ह्या माणिक चमनची <clears throat> 2 February 2011 सालची लागण आहे.
2011 मधले.
2011 मध्ये लागण आहे.
हम्म, हम्म.
लावल्यापासून काही कधी अडचण आलेली नाही.
हम्म, हम्म.
टॉप म्हणजे टॉपच माल येते.
कारण बाकीच्या एरियामध्ये मी पाहिलं की बऱ्याच जणांच्या बागा खूप फेल झालेल्या आहेत. या वर्षी पण लय जणांचे फेल गेले आहेत.
त्याचं एक कारण असं आहे, त्याचं कारण असं आहे की लोड मॅनेजमेंट.
हम्म.
<clears throat> आता आमच्याकडे कसं आहे, आमच्या गावाचा एक फॅक्ट आहे, कासेगाव म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला एक फॅक्ट असा आहे की एकरी 25 टन 30 टन, म्हणजे एकरात झाडं जर 1200 बसत असली तर एका झाडाला 25 किलोचा उतार.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते कसं होतंय, शेवटी किती जर केलं तर निसर्ग आहे. निसर्गाच्या सानिध्यात राहून जर करायचं असेल तर आम्ही एक बसवलेलं शेड्यूल आहे की द्राक्षेवर 18 ते 22 किलो लोड घ्यावा एका परवेलीला.
हम्म, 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 हम्म.
एका एकरात जर झाडं 1000 असतील तर 18 टन ते 22 टन.
22 टन. हम्म,
आता माझं जवळजवळ 8 वर्ष झालं हेच प्रॅक्टिसमध्ये आहे.
हम्म, हम्म.
18 टनाच्या आणि 22 टनाच्या पुढे जायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पुढे जर जाणार असेल तर आम्ही अगदी मऊ पडल्यावर सुद्धा त्यातलं व्हेरिएशन काढून घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला ह्याचा फायदा काय होतो की जास्त मॅनेजमेंटला खर्च जात नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला प्रत्येक वर्षी ही द्राक्षे हमखास लागतात, लागतात म्हणजे लागते तीच, त्यात काय वादच नाही.
म्हणजे फेल जात नाही.
फेल जात नाही. फेल जायचं प्रमाण झिरो आहे माझ्या आपल्यापेक्षा इथं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं कसं झालंय सध्या काळात लोकांची मानसिकता अशी झाली आहे की द्राक्षे 2 वर्षे जास्त घ्यायची, 3 वर्षे फेल जायचं, पुन्हा 1 वर्ष त्यात वरती जेवढा साठलेला पैसा तेवढा खर्चून जातोय, पुन्हा 5 वर्ष द्राक्ष काढून टाकायची.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हा जास्त फॅक्ट आहे.
म्हणजे मानसिकता झाली आहे माणसाची तशी.
मानसिकता झाली आहे माणसाची.
म्हणजे एक आज ह्या वर्षी जर तुम्हाला माल लागला तर पुढल्या वर्षी ते फेल जाते, परत ते काढून टाकायचा प्रयत्न करतात.
हा, परत काढून टाकायचा प्रयत्न करतात. ही शेवटी झाड आहे, वेल आहे, ह्या वेलला बी किती लोड देणार आहे तुम्ही?
हम्म. बरोबर आहे.
मग एक समसम लिमसम, आता आपल्या सोलापूर एरियातच फक्त हा फॅक्ट आहे, 18 टन, 22 टन, 25 टन, 30 टन.
हम्म, हम्म. हम्म.
बाहेर एरियात पाहतो मी, नाशिक असेल, तुमचं तासगाव असेल, सांगली असेल, त्या एरियात <clears throat> पर एकर 12 ते 14 टन द्राक्ष काढतात.
फक्त 12 ते 14?
हां, 12 ते 14 टन द्राक्ष काढतात आणि अगदी त्यांचे प्रत्येक वर्षी रेग्युलेटर आहे.
पण त्यांच्या बागा अर्ली येतात या इथल्या एरियापेक्षा.
हां, इथल्या एरियापेक्षा अर्ली येतात. एवढंच आहे की आमच्या एरियातली द्राक्षे जी आहे ती द्राक्षी ज्यावेळेस पुढच्या खायची गरज आहे त्यावेळेला आमची द्राक्षे पिकत्या. आणि इतर एरियातली द्राक्षे जी आहे ती द्राक्षे ज्या वेळेला म्हणजे सीझन चालू होतो, सीझनच्या आता आपल्याला तसं म्हणता येणार नाही, यापूर्वीचा सीझनच होता 15 मार्च 2012 पूर्वी जर इतिहास पाहिला तर सीझनच असा होता की 15 मार्चच्या अगोदर द्राक्ष संपली पाहिजे.
हां, सीझनच्या आधीच. बरोबर.
पण मार्केटची उपलब्धता बघून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही समजा मार्केटचा अभ्यास करून बाबा मार्केटला कुठल्या टायमाला द्राक्ष कमी पडते आणि सध्या कसं आहे, मार्केटला कमी पडलेल्या काळातच द्राक्षाला रेट वाढतो. आणि कसं असतंय, जानेवारी फेब्रुवारीमध्ये थंडी जास्त असते, त्यामुळं खाणाऱ्यांची संख्या कमी आहे. खाणारा द्राक्ष एवढे खाऊ शकत नाही. आणि तीच बघितलं तर तुम्ही 15 मार्चपासून 5 मे पर्यंत जर पाहिलं तर ह्या वेळेत खूप प्रमाणात द्राक्षे खातात लोक.
बरोबर.
आणि द्राक्षेनं टेम्परेचर कमी झाल्यानंतर त्यावेळेला फळं अवेलेबल नसते मार्केटमध्ये दुसरं, त्यामुळं आम्ही ह्या फॅक्टर निवडला.
साधारण एकर सुरुवात करताना एखाद्या नवीन शेतकऱ्याने तर किती क्षेत्रापासून सुरुवात केली पाहिजे लागवडीला साधारण?
आता क्षेत्र द्राक्षेचं तसं जर विचार केला तर समध्या बाबतीत बघायचं झालं, बाहेर या म्हणजे पार्टिकल एरियात जर बघितलं तर 1-2 एकर क्षेत्र सुरुवात करावी, पण त्याचं खर्चाचं मॅनेजमेंट स्वतःच पाहिजे सुरुवातीला. हे जे द्राक्ष असे आहे की जोपर्यंत खिशात पैसे येत नाहीत तोपर्यंत ह्याचा विश्वास नाही. विश्वास नाही म्हणजे असं झालं की लहान मुलाच्या ICU जसं ठेवतो तशी कंडिशन झाली. 5 वर्ष झालं. ह्या 5 वर्षात वातावरण ढगाळ असेल, पाऊस असेल, ह्याच्यामुळं भयानक ह्यात चढ उतार झाल्यामुळं ही एवढी म्हणजे फायद्याची राहिलेली नाही.
बरोबर.
पण जर करणार असेल जिद्द बांधून किंवा माझ्यासारखा असेल, अजून एखादा होतकरू असेल तर त्यांना ह्यात उतरायला काही अडचण नाही.
बरोबर.
पण हे सुरुवात करावी 2 एकरापासून. म्हणजे का कसं आहे, मार्केट हा जर आउट एरिया असेल कुठला, अदर एरिया असेल तर त्या एरियात बाकीचं समजा बघावं लागतंय. आज GM machine जर मारायचं झालं तर एकरासाठी कोण येत नाही.
बरोबर.
5 किलोमीटरच्या एरियाच्या आत असेल तर येतात, 5 किलोमीटर जर पुढं असेल तर येत नाहीत. त्यानंतर लेबरचा प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे समजा टेंडर पद्धत चालू आहे. नाशिकचे लेबर येतात, खिलारीचे येतात, बिहार UPतनं येतात, ह्यांच्याकडून आमचं <clears throat> tender पद्धत असते. टेंडर पद्धत असते म्हणजे एकराला जे रेट ठरलेला असतो किंवा एका वर्षाचं काम 32,000, 30,000, 35,000 अशा हिशोबानं ते ठरलेलं असतं. त्या हिशोबात आम्ही ती देऊन क्लिअर करतो. मग आता जर आउट एरिया असेल तर तिथं बाकीच्या गोष्टीची अडचण येते.
हम्म, हम्म, हम्म.
अगदीच अगदी तुमचं केमिकल फर्टिलायझर ही गोळा करायला सुद्धा अडचण येते.
नक्की.
एक 2 एकरापासून सुरुवात करावी.
हम्म, हम्म.
पण सुरुवात करत असताना माझं तर असं मत आहे की पूर्ण आधी ह्याचा अभ्यास केला पाहिजे.
बरोबर आहे.
गायडन्स लावून ही शेती होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
गायडन्सची 2 वर्ष असतात. गायडन्स म्हणतो 2 वर्षे मी तुम्हाला कशी द्राक्ष पिकवून दिली, पण त्याचा खर्च बी बेमाप आहे.
बरोबर आहे.
आमच्या इथं आज अशी कंडिशन आहे की एका एका एकरला एका पर स्प्रेला 10-10 हजार रुपये खर्च आहेत गायडन्सचे. मग त्यातून जर जायचं असेल तर मग काय अडचण नाही. ज्याच्यापाशी पैशाची उपलब्ध जास्त आहे त्यांना मग गायडन्स ठेवावा, आणि ज्याच्यापाशी पैसे उपलब्ध नाही त्यांना आपलं स्वतः स्वतः पूर्ण अभ्यास करून संशोधन करून ह्यात उतरावं.
स्वतः अभ्यास करून संशोधन करून. जे नवीन शेतकरी आहेत, म्हणजे जी लागवड करणार आहेत, तर त्यांनी सुरुवातीला कुठला वाण निवडला पाहिजे तुमच्या मते?
आता सध्या कसं आहे, ह्या 2-3 वर्षाच्या फॅक्टमध्ये बेदाना ह्याला फिरून मागणी आलेली आहे आणि एक्सपोर्टला सुद्धा फिरून मागणी आलेली आहे.
हां, बरोबर आहे.
मागणी आलेली आहे म्हणजे त्याला जास्त स्किल जास्त आहे, त्याचा उद्योग जास्त आहे.
हम्म, हम्म.
माझं तर वैयक्तिक असं मत आहे, एक्सपोर्ट व्हरायटीत उतरावं आणि 2 नंबर म्हणलं तर बेदाना आणि 3 नंबर मग लोकल मार्केट.
हम्म, हम्म.
मग आता कसं आहे, सध्या युरोप एक्सपोर्ट असेल, कुठलाही एक्सपोर्टर असेल तर तो सुपर ही व्हरायटी सुपर असेल, तुमचं अनुष्का असेल, ह्या व्हरायटीपेक्षा माणिक चमन, SS आणि RK ह्या व्हरायट्यांना जास्त प्राधान्य आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता जर इथून पुढं जर कोण नवीन करणार असेल तर त्यांनी आता आम्ही एक नवीन हे प्रकल्प केला आहे, सह्याद्री ग्रेप्स फार्मिंग म्हणून. त्यांची शाखा नाशिकची येते, सह्याद्री फार्मर म्हणून.
हम्म,
त्यांनी पंढरपूर इथं आमच्या इथे एक शाखा ओपन केली आहे. शाखा म्हणजे कंपनी आहे थोडक्यात.
हम्म.
त्यांच्या थ्रू कासेगाव एरियात, आसपासच्या एरियात 1000 एकराचं आमचं रजिस्ट्रेशन झालं आहे. मग आम्ही त्यात आता नवीन व्हरायटी एक आलेली आहे. नवीन व्हरायटी म्हणजे 1, 2, 3 आहेत, पण त्यात आमच्या एरियात आम्ही सिलेक्शन केले आरा 36 म्हणून.
हम्म, हम्म.
आरा 36च्या माध्यमातून आम्ही आता त्यात उतरणार आहे. ती व्हरायटी आहे, कलर व्हरायटी आहे. आता ह्याला पर्याय म्हणून एक ही कसं झालं आहे, द्राक्षेचं लोकल मार्केट हे आता संपुष्टात यायला लागले. संपुष्टात यायला लागले म्हणजे ह्यात कसं झालं आहे, वाढतं PGR, मॅनेजमेंट सरळ नाही आणि अगदी ह्याचं मॅनेजमेंट म्हणजे पूर्ण वाढता खर्च.
हम्म,
शेतकऱ्याला काय वाटतं, ही औषध मारल्यावर लय पैसे होतात, ते औषध मारल्यावर लय पैसे होतात, पण त्याचं झाडाचं नुकसान, खाणाऱ्याचं नुकसान हे बी प्रमाण वाढायला लागले.
हम्म, हम्म.
त्यामुळं तर आम्ही आता त्यात कलर व्हरायटीमध्ये शिरलो आहे. कलर व्हरायटीचं कसं आहे, त्यात 0% PGR आहे.
हम्म,
परत अजून पेस्टिसाईड बी एक नाममात्र आहे, PGR 0 आहे.
हम्म.
त्यामुळं त्याला व्हेरिएशन बी जास्त आहे, विगर जास्त आहे, कॅनोपी वगैरे काय अडचण येणार नाही.
हम्म, हम्म.
त्या व्हरायटी लावून अगदी एकरी 8 टन 10 टन जरी माल निघाला तरीसुद्धा त्याचे पैसे बऱ्यापैकी होतात. अगदी
आता किती टार्गेट आहे तुमचं? आता एकरी किती निघेल उत्पन्न तुमचं?
चालू वर्षी एक एकरात एक सर्वसाधारण आमचं बजेट असते 9 ते 10 लाख रुपये.
हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही तेवढा मालच ठेवतोय, अतिरिक्त माल झाला तो काढून टाकतोय.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं आमचं ह्या वर्षीचं नियोजन असं आहे, गेल्या वर्षी आम्हाला सरासरी 9 लाख रुपयाने एकरी बेनिफिट राहिलं, उत्पन्न राहिलं होतं.
हम्म, हम्म.
आता ह्या वर्षी बी तेवढं राहील असं 100% अंदाज आहे. ह्या वर्षी रेट
तुमचा माल प्रत्येक वर्षी तुम्ही म्हटलं मगाशी आपण चर्चा करतो ना की एक्सपोर्ट करता तुम्ही माल, कुठं एक्सपोर्ट होतो तुमचा आणि कशा प्रकारे विक्री करता त्याची?
त्याची विक्री म्हणजे सध्या कसं आहे, टाटा बिग बास्केट म्हणून एक कंपनी आहे.
हम्म, हम्म.
ती कंपनी आपल्या प्लॉटवर येऊन प्लॉटवर कटिंग असते. इथून जर लय टेम्परेचर वाढलं तर स्टोरेजवर नेऊन कट पॅकिंग करतो. 10च्या आत स्टोरेजवर पॅकिंगला माल नेतो, तिथं पॅकिंग करतात. ती सरकार म्हणजे समजा कंपनीच आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ती काय पनीटमध्ये असते, पाऊचमध्ये असते, त्यात आपल्याला काय अडचण येत नाही. त्यात म्हणजे मालकाला काय, शेतकऱ्याला काय त्रास नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शेतकऱ्याला त्रास काय नाही म्हणजे कसं, आम्ही फक्त इथून हार्वेस्टिंग करून देतो, तिथनं बाकीचं परत मग कंपनी स्टोरेजवर पॅकिंग करते. ती स्टोरेजवर पॅकिंग आता आमच्यात गेल्या वर्षी काय झालं, शेवट एंडला टेम्परेचर भरपूर वाढलं.
हम्म, हम्म.
अगदी रेपर व्हॅन आमच्या प्लॉटला होती. रेपर व्हॅन म्हणजे AC van.
हम्म, हम्म.
AC व्हॅननं डायरेक्ट बागेतनं माल बाहेर काढला का 15 मिनिटात डायरेक्ट AC मध्ये जात होता.
हम्म, हम्म.
त्यामुळे आता काही अडचण नाही. माझ्या तर अंदाज आहे की इथून पुढं भविष्यात आपल्यासुद्धा तेच करायला लागणार आहे. AC व्हॅननं माल जर पोचवलं तर काय अडचण येणार नाही. मार्केटमध्ये अजून बी रेट टिकून राहतील.
हम्म, हम्म, हम्म.
खाणाऱ्यांना खवयांना द्राक्ष भेटेल, अगदी जून महिन्यापर्यंत भेटेल.
तर साधारण एकराला तुम्ही आता हे प्रत्येक प्लॉटला सेमच खताची मात्रा प्रमाण वापरता का वेगवेगळ्या प्रमाणात शेणखत वगैरे?
नाही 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 नाही, वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या. अगदी ब्लॅक सॉईलला जास्त शेणखत असते आमचं, फर्टिलायझर जास्त असते, तिथं केमिकल कमी लागते.
हम्म, हम्म, हम्म. आता आता ही सध्याला ही माणिक चमन आहे, आता हे माणिक चमनचा प्लॉट आहे, तर ह्याला एकरी किती टन खत वापरता तुम्ही साधारण?
शेणखत, शेणखत वर्षातून आमचं 2 वेळा असते.
हा, शेणखत. हम्म.
एका टायमाला सर्वसाधारण 30 टन खत असतोय.
बरं, पहिल्यांदा जे टाकता तुम्ही तर ते कुठल्या स्टेजला असतं?
आम्ही काय करतो, एप्रिल छाटणी म्हणजे आमच्यात मेला छाटणी येते, मे एंडला छाटणी येते, मेला मे एंड.
मेला छाटणी होतात, मे एंडला.
हां, मे एंडला छाटणी केली आम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यात शेणखत टाकतो.
हम्म, हम्म.
आणि तिथून पुढचा जे पिरियड आहे तो ऑक्टोंबर छाटणी करून आमचं एक फेलफूट म्हणून एक हे असतो, त्यातला विषय असतो वांज काढणे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ती वांज काढल्यावर एक त्यावेळेला एक शेणखत टाकतो.
बरं.
हे 2 टायमाला वर्षातून शेणखत असतं.
वॉटर सोल्युबलवरच आहे सध्या फर्टिलायझरवर. आम्ही काय म्हणजे डोस बीस काय टाकत नाही.
हां, पण ते शेणखत जे आहे ते किती प्रमाण असतं, म्हणजे साधारण एकराला किती ट्रॉली वगैरे असतं साधारण?
एका एकराला सर्वसाधारण दोन्ही टायमाला मिळून एक 50 टन शेणखत जाते.
एकराला? बापरे.
50 टन शेणखत जाते. म्हणजे एका एकराला आम्ही 4 टेलर घालतो एका सुरुवातीला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सर्वसाधारण एक 6 टना जर ट्रॉली धरली तर 6 चौक 24 आणि दुसऱ्या ट्रिपला 24, असं एक 50 टन.
24, म्हणजे 50च्या आसपास
हां, 50 टन शेणखत जातेच प्रत्येक वर्षी.
एकरी.
हां, एका एकराला.
मग असं तुमचं तर 14 एकर क्षेत्र आहे, मग एवढं सगळ्या तुम्ही त्याच प्रमाणामध्ये <clears throat> शेणखत वगैरे वापरता?
हां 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 हां, शेणखताला पर्याय नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे माझ्या माहितीनुसार तर शेणखताला पर्याय नाही. जे काय असेल ते सेंद्रिय कर्ब वाढल्याशिवाय शेतीत उत्पन्न नाही.
हम्म, हम्म.
आणि पहिल्यापासून हा म्हणजे आमचा एक जे जजमेंटच आहे की बाबा प्रत्येक वर्षी 2 वेळा शेणखत झालंच पाहिजे. आम्हाला पाणी ज्यावेळेस यावर्षी आता पुढल्या वर्षी जर पाणी कमी पडणार असं जर वाटलं तरी आम्ही मल्चिंग बी असते.
हम्म, हम्म.
मल्चिंग म्हणजे उसाया पाचोट्या गाठी घेतो आम्ही, त्या गाठी घेऊन मल्चिंग बी करतो.
हम्म, हम्म. बरोबर.
ते अगदी ज्या वेळेला पाणी कमी पडते त्यावेळेला आम्हाला त्याला मल्चिंग बी करावं लागतं.
हम्म. बरोबर. एकरी आता तुमची तर लागवड सुरुवातीला झालेली आहे, खूप वर्षापासून तुमचं फाउंडेशन वगैरे ते झालेलंच आहे.
चालेल चालेल.
त्यामुळे आता एकरी खर्च किती येतो साधारण तुम्हाला, म्हणजे औषध फवारणी मजूर म्हटलं तरी सगळे खत वगैरे?
आता कसं आहे सांगू का तुम्हाला, लेबर खर्च एका एकराला 50,000 रुपये आपुट वर्षाचा, एप्रिल आणि ऑक्टोबर.
एकरी?
एकरी 50,000 रुपये लेबर खर्च आहे.
हम्म.
1 लाख रुपये PGR आणि केमिकल पेस्टिसाइड ह्याचा खर्च 1 लाख रुपयेचा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा उघडच हिशोब आहे. इथून पुढं ट्रॅक्टर डिझेल आहे, लाईट बिल आहे, <clears throat> त्यानंतर मोटरची ही आहे. त्याच्या हिशोबानं मी केलेला खर्च तर 2,97,000 रुपये आहे.
म्हणजे साधारण 3 लाखाच्या आसपास, 3 लाखापर्यंत तर खर्च जातोय म्हणलं.
हां, 3 लाख रुपये. हां, 3 लाख रुपये एकरी खर्च.
सध्याला आता हे प्रत्येक तुमच्याकडे 3-4 व्हरायटी आहेत सध्याला, तर मग प्रत्येकाचं रेट कसं असतात आणि ह्याची विक्री वगैरे कशी होते तुम्ही?
विक्री व्यवस्थापनाचा विषय वेगळा आहे.
हम्म.
विक्री व्यवस्थापनाचा रेट, व्हरायटी, क्वालिटी आणि तुम्ही पिकवलेली द्राक्षे ह्याच्यावर ठरतो रेट.
हम्म. हम्म.
द्राक्षेचा रेट म्हणजे सर्वसाधारण आता सध्याचा हे चालू वर्ष जर हिशोब केला तर एक 40 रुपये ते 55 रुपये पर kg आहे.
पर kg का 4 किलोच्या धरतात ते?
नाही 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 नाही, 4 किलो नाही, आता आम्ही बंद केलं आहे, म्हणजे 4 किलोचा हिशोबच बंद केला आहे, पर kgचा हिशोब आहे.
तसं नाही. हम्म, हम्म. बरं.
एका एकरात सर्वसाधारण जर 18 टन द्राक्षे धरले तर 18 टन द्राक्षेचा कसं असतंय, लेबर खर्च आहे.
हम्म, हम्म.
लेबर खर्च म्हणजे अगदी काढणीचा लेबर खर्च सुद्धा जास्त येतोय.
हम्म, हम्म, हम्म.
जास्त येतोय म्हणजे अगदी एकरी 12 ते 15 हजार रुपये खर्च येतोय.
आपल्या लोकल पार्टीचा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि एक्सपोर्टचा बी त्याच्यापेक्षा जास्त येतोय. पनेट भरायचं असते एका दिवसाला सर्वसाधारण 3 टन ते 4 टन द्राक्ष पॅक होते पनेटमध्ये.
हम्म, हम्म.
आणि लोकल क्रेडवर जर हिशोब केला तर 10 टनापर्यंत एका दिवसाला पर डे एका प्लॉटमध्ये कट होऊ शकते.
हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही काय करतो, ज्यावेळेस एक्सपोर्टचा आहे त्यावेळेस पनेटला एक गँग असते, त्या गँगला म्हणजे ती गुत्तच असते, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, ते म्हणजे किलोवर असते त्याचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि आता माणिक चमन असेल किंवा हे सुपर असेल तर ह्याचं रेट वेगवेगळे राहतात का?
हां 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 व्हरायटीज रेट वेगवेगळे.
बरं, आता सध्याला माणिक चमनचा रेट काय चालू आहे सध्याला?
आता सध्याला माणिक चमनचा रेट चालू आहे, लोकल आहे ते 40 रुपये ते 47 ते 50 रुपये.
म्हणजे माल बघून कसं आहे?
हा, माल बघून 40 रुपयापासून 50 रुपयाच्या आत पर KG.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ती सुपरमध्ये 45 ते 55 ते 60 रुपयेपर्यंत चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि एक्सपोर्टचा विचार केला तर एक्सपोर्टचं 65 ते 75 रुपयेपर्यंत चालू आहे.
बरं, म्हणजे साधारण कमीत कमी किती रुपये रेट पर्यंत परवडते तुम्हाला, म्हणजे एवढ्या दरापर्यंत?
द्राक्षे हा विषय जर घेतला तर द्राक्षे सध्याच्या काळात 35 ते 40 रुपये किलो जात देऊन परवडत नाही.
बरोबर.
40 रुपये जात तर परवडत नाही, का तर खर्च वाढलेला आहे, लेबर खर्च आहे समजा.
किलोला खर्च किती होते साधारण?
एका किलोचा जर खर्च विचार केला तर तुम्हाला सांगतो सर्वसाधारण 30 ते 31 रुपये खर्च येतो
हम्म. किलोला.
1 किलो द्राक्ष बनवायचे म्हणले.
हम्म,
मग त्यातनं असा विषय आहे की अवकाळी आलं, पाऊस आला, काय झालं तर ती खर्च बी जातोय, किलो बी जातोय, समजाच बजेट कॉल मारते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं शेतकरी कर्जबाजारी आहे. आणि शासनाच्या धोरणानुसार, शासनाचं धोरण वेगळं असते, शेतकऱ्याचं धोरण वेगळं असते.
ह्या वर्षी आता मार्केटमध्ये बघताय बेदाण्याचा दर वगैरे किती वाढलेला आहेत, कारण मागच्या वर्षी खूप शेतकऱ्यांच्या बागा फेल गेल्या, काढून टाकल्या.
भडकले, बरोबर आहे. त्याचं कारण हा, आणि ह्या वर्षी द्राक्षे जास्त पावसाळी पाऊस झाल्यामुळं ह्या वर्षी द्राक्षेमध्ये अगदी एकरी ह्या चालू वर्षाचा हिशोब केला तर 8 टन ते 10 टनाचं लिमिट आहे.
आणि हम्म, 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 हम्म.
8 टन ते 10 टन एकरी. मग मला सांगा 50 रुपये किलो झाले, 5 लाख रुपये झाले, त्यातनं 3 लाख रुपये खर्च सोडलं, 2 लाख रुपये राहतात. पुढच्या वर्षी खरड छाटणीला 1 लाख रुपये खर्च येते आणि पुन्हा तिथून पुढे ऑक्टोबरला अजून 3 लाख रुपये आहेत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग ही कसं तोळमेळ घालायचा रोज?
म्हणजे त्याचा ताळमेळच लागत नाही.
ताळमेळ लागत नाही. ह्याच्यासाठी ह्या स्थिर राहणारा शेतकरी पाहिजे आणि धडपड किंवा कोणाच्याही वेगळ्या कंपनीच्या, नवीन येणाऱ्या कंपन्यांच्या, नवीन PGRच्या नादी लागून चालत नाही.
हम्म. नक्की. ओके, तर धन्यवाद तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर आजचा आपला व्हिडिओ, आजची माहिती आपण इथंच थांबवतोय. जर माझे काही प्रश्न राहिले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, ते पुढील वेळेस मी शेतकऱ्याला विचारेल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.